श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. म्हणतात ना, भक्तीत खूप मोठी शक्ती असते आणि जिथे निस्वार्थी सेवा असते तिथे देव स्वतःहून धावत येतो. श्रद्धा म्हणजे फक्त देवापुढे हात जोडणं नव्हे, तर परिस्थिती कितीही वाईट असो, माझा देव माझ्या पाठीशी आहे हा विश्वास मनाशी पक्का बाळगणं. आजची कथा एका अशाच गरीब पण मनाने श्रीमंत असलेल्या भक्ताची आहे आणि आपल्या लाडक्या स्वामी समर्थांची आहे. चला तर मग पाहूया काय घडलं मंगळवेढ्यात. मंगळवेढ्यातील ते एक छोटंसं गाव होतं. दुपारची वेळ होती आणि सूर्य आकाशातून आग ओकत होतं. अशा या गावात एक अत्यंत गरीब शेतकरी राहत होता. त्याचं घर कसलं, ती एक पडकी जुन्या काळाची झोपडी होती. दोन वेळाचं जेवणसुद्धा नव्हतं. पण या शेतकऱ्याची संपत्ती म्हणजे त्याची अपार श्रद्धा आणि दावणीला असलेली एक गाय. पण अडचण अशी होती की ही गाय आत्ता म्हातारी झाली होती, ती भाकड झाली होती. म्हणजेच तिने दूध देणं पूर्णपणे बंद केलेलं होतं. गावातले लोक त्याला अनेकदा हसून म्हणायचे, अरे वेड्या, ही गाय आत्ता काही कामाची नाही. तिला सोडून दे किंवा बाजारात नेऊन विकून टाक. कशाला फुकटचा चारा घालतोयस? पण शेतकऱ्याचं उत्तर ठरलेलं असायचं. तो पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणायचा, नाही रे बाबांनो, जेव्हा ती तरुण होती तेव्हा तिने माझ्या लेकरांना स्वतःच्या दुधावर पोसलं आहे. आत्ता ती म्हातारी झाली म्हणून मी तिला कसं वाऱ्यावर सोडू? ती जनावर नाही, ती माझी आई आहे, गोमाता आहे ती माझी. त्याची ही मुकी सेवा आणि मुखात सतत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा जप सुरू असायचा. भक्ताची ही हाक थेट अक्कलकोटच्या स्वामींपर्यंत पोचली. एके दिवशी दुपारच्या भर भर उन्हात साक्षात ब्रह्मा श्री स्वामी समर्थ त्या शेतकऱ्याच्या दारात येऊन उभे राहिले. अंगावर तेजस्वी तेज आणि डोळ्यात अथांग करुणा. स्वामींनी खणखणीत आवाजात हाक मारली, अरे कोणी आहे का घरात? शेतकऱ्याने बाहेर येऊन पाहिलं तर साक्षात स्वामी. त्याला खूप आनंद झाला. तो धावत धावत आला. स्वामींच्या चरणावर डोकं ठेवलं आणि त्यांना मोठ्या सन्मानाने आपल्या पडक्या घरात घेऊन आला.
स्वामींनी आजूबाजूला पाहिलं आणि सरळ म्हणाले, मला खूप भूक लागलेली आहे. आज मला तुझ्या हातचंच जेवायचं आहे. जा, त्या गाईचं दूध काढ आणि त्याच्या गरम गरम दशम्या करून मला खाऊ घाल. हे ऐकून शेतकरी पुरताच हादरला. तो चाचरत आणि नम्रपणाने म्हणाला, महाराज, तुम्ही मागता ते द्यायला मी तयार आहे. पण माझी गाय भाकड आहे. तिने दूध देऊन आता खूप वर्ष झालेली आहेत. ती आत्ता थेंबभरही दूध देत नाही हो. तुमची इच्छा असेल तर मी बाजारात जाऊन दूध आणतो, पण हिला त्रास नको. स्वामी गालातल्या गालात हसले. त्यांचा आवाज प्रेमळ पण ठाम होता. ते म्हणाले, अरे, तू बाजारातून दूध आणशील, पण मला तुझ्याच गाईचं दूध हवं आहे. तुझी गोसेवा मला माहीत आहे. चल, मला ने तुझ्या गाईकडे. शेतकरीने नाईलाजाने रिकामं भांडं घेऊन स्वामींना गोठ्यात घेऊन गेला. त्याच्या मनात भीती होती की आत्ता दूध निघालं नाही तर स्वामी कोपतील का? गोठ्यात गेल्यावर स्वामी त्या गायीच्या जवळ गेले. त्यांनी अत्यंत मायेने, एखाद्या आई लेकराला जवळ घेते तसं त्या गायीच्या पाठीवरून हात फिरवला. तिच्या डोळ्यात पाहत स्वामी म्हणाले, हे गोमाते, तुझा मालक किती गरीब आहे, तरीही त्याने तुझी सेवा सोडली नाही. मग तू त्याला उपाशी का ठेवतेस? आजपासून तुझा हट्ट सोड आणि भरपूर दूध दे. आणि काय सांगावं मंडळी, त्या क्षणी तिथे एक चमत्कार घडला. त्या वृद्ध आणि भाकड गायीच्या अंगात जणू चैतन्य संचारलं. शेतकऱ्याने थरथरत्या हाताने कासेला हात लावला आणि काय आश्चर्य! दुधाचा फवारा उडला. बघता बघता ते रिकामं भांडं फेसाळलेल्या दुधाने काठोकाठ भरून गेलं. गावकरी हा चमत्कार बघून थक्क झाले. शेतकऱ्याच्या डोळ्यातून अन तो स्वामींच्या पायावर लोळणं घेऊ लागला. त्याला शब्द सुचत नव्हते. त्याने ताज्या ताज्या दुधाची दशमी बनवली. स्वामींनी ती दशमी मोठ्या आवडीने खाल्ली. तृप्त होऊन स्वामींनी शेतकऱ्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि तो अजरामर आशीर्वाद दिला, जो आजही लाखो भक्तांना आधार देतो. स्वामी म्हणाले, अरे, तू मुक्या प्राण्यांवर एवढं प्रेम करतोस, मग मी तुझा सांभाळ कसा नाही करणार?
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या दिवसापासून त्या शेतकऱ्याचं नशीब पलटलं. ती गाय पुन्हा दूध देऊ लागली आणि घरातील गरिबी कायमची पळून गेली. स्वामींची कृपा ही अशीच असते. ते तुमची संपत्ती पाहत नाहीत, ते पाहतात तुमची भावना आणि भूतदया. म्हणूनच मंडळी, कितीही संकट आली तरी श्रद्धा डळमळीत होऊन देऊ नका. कारण जो माणूस हाक मारतो, त्याच्यासाठी स्वामी आजही धावून येतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.